मंडळी, हा डायलॉग मारलाय डॉक्टर amolkolhe यांनी. खेडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतणीचे लग्न होते आणि या लग्न सोहळ्याला डॉक्टर कोल्हे थोडे उशिरा पोहोचले आणि कोल्हेंनी थेट आमदार दिलीप मोहिते समोरच कोपरखळी मारली. कोल्हेंच्या विधानाला मोहितेंनी स्मितहास्य करत प्रतिसादसुद्धा दिला. मोहितेंच्या पुतणीचा विवाह सोहळा संपन्न होताना कोल्हे शुभाशीर्वाद देत होते. त्यावेळी लग्नाला यायला थोडा उशीर झाला असं एकानं विचारलं. हाच धागा धरून कोल्हेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर निर्माण झालेल्या राजकीय घडामोडींवर हे भाष्य केलंय. पाहुयात नेमकं डॉक्टर कोल्हे काय म्हणाले.
आमचे मार्गदर्शक कार्यसम्राट आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांची पुतणी आणि म्हणजे संजय शेठ मोहिते पाटील यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी श्रुतिका आणि विजयराव शिंदे पाटील यांचे चिरंजीव प्रसाद यांचा शुभविवाह संपन्न झालाय. खरं तर पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे यायला थोडा विलंब झाला, पण आजकाल आल्या आल्या गेटवर कोणीतरी विचारलं, अण्णा घड्याळ सुटलं तर आता वेळ काय जुळाना झाली. त्याला म्हटलं घड्याळ सुटलं त्यामुळे वेळ जुळाना झाली, पण वधूवरांच्या आयुष्यात सुखाची समाधानाची तुतारी वाजावी एवढी सदिच्छा आणि प्रार्थना आई जगदंबेच्या चरणी नक्की करेल. गमतीचा भाग बाजूला राहू द्या, परंतु वधूवरांना आई जगदंबा जे जे इच्छित असेल, जे जे सुख असेल ते सगळं देव. खरं तर आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या माता भगिनींना, लेकींना मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेला असतो. मातृत्व असतं ते राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांसारखं, कर्तृत्व असतं ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांसारखं आणि नेतृत्व असतं ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं. आणि असा मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा असलेली आमची मोहिते पाटील कुटुंबातली सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी श्रुतिका ही शिंदे पाटील कुटुंबात आज खरं तर त्या कुटुंबाचा भाग बनते. आणि जशी दुधात साखर मिसळावी तशी ही मोहिते पाटील कुटुंबाची सुकन्या शिंदे पाटील कुटुंबात मिसळून जाऊन त्या कुटुंबाच्या नावलौकिकाची गोडी वाढवावी अशा जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. वधूवरांना सुखी वैवाहिक जीवनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.